मुंबई प्रतिनिधी, सोमवार 7 जुलै 25. केंद्राने आणि राज्य शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे राज्यातील शेतकरी देशोधडीला लागला आहे. शेतीपूरक उद्योगी अडचणीत आले आहेत. बैल नाहीत म्हणून उतला जुंपून घेणाऱ्या हाडोळती येथील श्री अंबादास पवार या शेतकऱ्याची काल भेट घेतल्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांच्या ज्या व्यथा सांगितल्या त्या मन सुन्न करणाऱ्या आहेत. त्यामुळे केंद्राशी चर्चा करून आपणाला ज्याच्या कृषी धोरणात आमूलाग्र बदल करावे लागणार आहेत. राज्यातील शेतकरी आणि शेतीवर अवलंबून असलेल्या घटकांना ऊर्जित अवस्थेत आणावे. लातूर मधील डाळ उद्योगासारखे कृषी मालावर प्रक्रिया करणारे महाराष्ट्रातील उद्योग चांगले चालावेत म्हणून विशेष प्रयत्न करावेत अशी मागणी आज महाराष्ट्र विधानसभेत पुरवणी मागण्यावरील चर्चेदरम्यान बोलताना माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी केल्या आहेत. महाराष्ट्राचा देशातील क्रमांक 1 टिकून ठेवण्यासाठी उद्योग वाढीला चालना आणि उद्योजकांना सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था टिकून ठेवण्यासाठी पोलीस यंत्रणा सक्षम करावी. महाराष्ट्राची मातृभाषा मराठीचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी उपाययोजना कराव्यात. प्रत्येक जिल्ह्यात मराठी भवन उभारावे, विजेचे दर कमी करावेत, शेतीमालाला योग्य भाव मिळवून द्यावा आदी मागण्या त्यांनी यावेळी केल्या. शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळायलाच हवा. माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख सोमवार दि. 7 जुलै रोजी विधानसभा सभागृहात पुरवणी मागण्यावरील चर्चेत सहभागी होताना म्हणाले की केंद्र सरकारच्या आयात निर्यात धोरणामुळे राज्यातील आणि देशातील शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या मालाला भाव मिळत नाही. परिणामी शेतकरी देशोधडीला लागत आहे. सोयाबीन, तूर उत्पादन करणारे शेतकरी अडचणीत सापडले आहेत. निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन देणारे सत्ताधारी पक्षाचे नेते या विषयावर आता काहीच बोलत नाही. ही अत्यंत गंभीर बाब आहे. यात सुधारणा व्हायला हवी. शक्तिपीठ सक्तिपीठ ठरू नये. राज्यात कोणाकडून ही मागणी नसताना आणि पर्यायी मार्ग उपलब्ध असताना शासन शक्तिपीठ महामार्गाचा घाट का घालत आहे हे समजत नाही. शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीने अधिग्रहण करण्याचे प्रयत्न होत आहेत. त्यामुळे हा शक्तिपीठ नसून सक्तिपीठ महामार्ग असल्याची चर्चा राज्यात सुरू आहे. शासनाने हा प्रकार ताबडतोब थांबवणे गरजेचे आहे. महाराष्ट्रातील विजेचे दर कमी करावेत. महाराष्ट्रातील विजेचे दर देशातील इतर राज्याच्या तुलनेत जास्तीचे आहेत. खाजगीकरणामुळे हे दर वाढत असल्याचे दिसून येते आहे. राज्यातील सामान्य जनतेबरोबर उद्योजक, शेतकरी हे सर्वच घटक वीजदर वाढीमुळे अडचणीत येत आहेत. जुने मीटर काढून नवीन स्मार्ट मीटर बसवण्याचा घाट घातला जात आहे. वाढीव वीज बिलातून राज्यातील जनतेची सुटका करणे आवश्यक आहे.